ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
संघर्ष कामगार संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन. संघर्ष कामगार संघटनेच्या वतीने सोलापूर पूनम गेट येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी या संघटनेचे अध्यक्ष अंगद जाधव हे विविध मागण्याचे मत मांडताना हा जोरात.
मी संघर्ष कामगार संघटनेचा अध्यक्ष अंगद अंगद जाधव.
आवाज आवाज.
गेल्या अनेक वर्षापासून सहाय्यक कामगार आयुक्ताकडे वेळोवेळी निवेदनात तक्रारी देऊन सुद्धा आवास योजनेचे अडीच हजार घरकुलाचे असता बांधकाम कामगाराचे प्रस्ताव धूळ खात असताना आज करतो उद्या करतो असे खोटे आश्वासने देऊन कामगार संघटनेचे आंदोलने आणि कामगार संघटनेला जाणून बुजून डावलण्यात येत आहे. स- घरोपयोगी संच बांधकाम कामगाराला मोठ्या प्रमाणात घरोपयोगी संचाचा बेकायदेशीरपणे एक हजार रुपये टोकन घेऊन मे स मफतलाल इंडस्ट्रीज कंपनी ह्या कंपनीमार्फत मनमानी कारभार सहाय्यक कामगार कामगार आयुक्ताच्या अंडर ऑब्झर्वेशन खाली चाललेला आहे. ते तात्काळ बंद झाला पाहिजे. उद्यापासून टोकनी प्रक्रिया पूर्ण बंद करून प्रत्येक येईल त्या कामगाराला विदाऊट टोकन दिलं पाहिजे आणि सहाय्यक कामगार आयुक्त या कार्यालयामधील दलाल एजंट याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे. सहाय्यक कामगार कार्यालयाने एक दोन दिवसामध्ये जर ही टोकन प्रक्रिया नाही बंद केली आणि या मग मफतलाल कंपनी इंडस्ट्रीची जर सीबीआयतर्फे जर नाही चौकशी लावण्यात आली तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल याची मी हमी देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
तसेच यावेळी आंदोलनात केदार देवकुळे, सुधीर डोळे, शशिकांत आसादे, श्रीहरी गळके, राणी शिंदे, मनीषा सिरसट, गौरी चव्हाण, नाजोका लोखंडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.